तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश शुभा, आजच्या व्हिडिओ कर स्वागत आहे मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ आपला सेकंड हँड ट्रॅक्टर होणार मित्रांनो. आजचा व्हिडिओ मित्रांनो 605 हा मॉडेल एकदम खतरनाक मॉडेल आहे आणि 58 HP tractor येतो मित्रांनो. हा मॉडेल, हा ट्रॅक्टरमध्ये 605मध्ये 58 HP tractor येतात. आणि जर आपल्याला जर ट्रॅक्टर घेणे मित्रांनो आणि एकदम नव्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर घेणे, तुम्हाला 2021चं मॉडेल जर घेणार असेल, समजून घ्या तुम्हाला नवच घ्यायचं आहे आणि किंवा नवच घेऊन सेकंड हँडमध्ये घ्यायचं आहे, तर हा ट्रॅक्टर तुमच्यासाठी फक्त. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि हा ट्रॅक्टर तुम्हाला एकदम कमी किमतीत बसणार आहे. तर ज्यांना बी घेणार तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की हा ट्रॅक्टर तुम्हाला एकदम सर्वात कमी भावात बसणार आहे. तर चला तर व्हिडिओ करू आपण स्टार्ट. आणि मित्रांनो, ट्रॅक्टर नाशिककडे होणार आहे मित्रांनो हा. तर नाशिककडे तुम्हाला जर घेणार असेल तर कोणाला तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि याची पूर्ण माहिती तुम्हाला भेटणार याच्यामध्ये. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर त्याला घेणार असेल तर त्यांनी मला मी इंस्टाग्रामची ID माझ्या ह्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन. तुम्ही मला इंस्टाग्रामवर DM करू शकता, कारण की मी यूट्यूबद्वारे तुम्हाला यूट्यूबच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर सांगू शकत नाही, कारण की जर नंबर दिला तर मग सगळे जेवढे मित्र व्हिडिओ पाहिजे ते सगळे कॉन्टॅक्ट त्यांना करणार आहे. तर त्यासाठी मी जर नंबर कोण देत नाही की बरेचसे मित्र काय करतात, ट्रॅक्टर विकले जातात त्यांनी कॉन्टॅक्ट करतात, त्यासाठी आपण काय करतो कॉन्टॅक्ट नंबर देत नाही. कारण की आपल्याला जर घेणं आहे तर लवकरात लवकर मला कमेंट करून सांगा किंवा नंबर मागजा, तर त्यावेळेस तुम्हाला लवकर नंबर भेटेल, नाही ट्रॅक्टर तोपर्यंत विकला जातो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला तुम्हाला ट्रॅक्टरची थोडक्यात माहिती सांगतो मी तुम्हाला. आणि मित्रांनो, मी इंस्टाग्रामची बायोची लिंक मी तुम्हाला देऊन टाकीन. तुम्ही इंस्टाग्रामवर तुम्हाला DM करू शकता की तो कॉन्टॅक्ट नंबर द्या म्हणून ट्रॅक्टर मालकाचा. तुम्ही ट्रॅक्टरचं नाव आणि व्हिडिओचं नाव सांगा, कारण की तेव्हाच मला ते कॉन्टॅक्ट नंबर द्यायला येईल, नाही तर ते बी हुकतं थोडंफार इकडे तिकडे. मी बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहे, तर तुम्हाला त्याच्यामधून बी एखादा ट्रॅक्टर आवडला ते बी सांगू शकता तुम्ही, तसं काही अडचण नाही आहे. आणि चला तर ट्रॅक्टरच्या बारे सांगतो मला थोडंफार मी थोडक्यात. आणि मित्रांनो, ट्रॅक्टरचे पाठीमागचे टायर मित्रांनो 16 9 8चे टायर राहणार आहे आणि समोरचे टायर राहणार आहे 7 50 16चे. आणि टायराची कंडिशन मित्रांनो 70 ते 80% कंडिशन आहे. ट्रॅक्टर जर बघितलं तर मित्रांनो ट्रॅक्टर बिलकुल नवं ट्रॅक्टर आहे, ते फक्त 2500 का 2600 घंटे चाललेलं ट्रॅक्टर आहे. तर आपल्यासाठी एकदम एकदम उत्तम म्हणजे एकदम खतरनाक ट्रॅक्टर राहणार आहे मित्रांनो. तर ज्यांना मी शेतीसाठी ऊस वाहतुकीसाठी एकदम भारी कामासाठी ट्रॅक्टर घेणार मित्रांनो, तर ते ट्रॅक्टर आपण घेऊ शकता. कारण की 8 ट्रॅक्टर आहे, तुम्ही 7 फुटी रोट्या 16चा नांगर बी जोडला त्यावर तो पाठीमागे येणार नाही, म्हणजे ट्रॅक्टर तेवढा पॉवरफुल आहे. कारण की ह्या ट्रॅक्टर जादा तर लवकर विक्री निघत नाही, का निघला तर लगेच लवकरात लवकर विकला जातो. कारण की ऊस वाहतूक ट्रॅक्टर एक नंबर ट्रॅक्टर आहे. 605 म्हणलं तर नांदच नाही डायरेक्ट. बरेचसे लोक 605 ट्रॅक्टर हे ऊस वाहतुकीसाठी घेतात मित्रांनो, मोठ्या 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 कामासाठी घेतात. तर आपल्याला बी ऊस वाहतुकीसाठी किंवा ना शेती कामासाठी घेणार असेल तर आपण नक्की घेऊ शकता. एकदम खतरनाक ट्रॅक्टर आहे. आपण त्याचे फोटो सगळे तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये पाहायला मिळणार.
त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर लागला तुम्हाला तर मला तुम्ही काय करा, DM करा इंस्टाग्रामवर, तुम्ही तिथे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देऊन टाकीन. फक्त फास्ट म्हणजे व्हिडिओ टाकल्या वरच लवकरच करा कॉन्टॅक्ट, कारण काय होतं बरेचसे मित्र काय करतात मला लवकर कॉन्टॅक्ट करतात आणि नंबर घेऊन ट्रॅक्टर बुक करतात. तर आपल्याला जर लवकर घेणार असेल आणि ट्रॅक्टरची कंडिशन जर पाहिली मित्रांनो तुम्ही म्हणणार नाही की जुना ट्रॅक्टर म्हणून, कारण की 2021चा मॉडेल आहे मित्रांनो, फक्त 4 वर्ष आलेले. ट्रॅक्टर एकदम बिलकुल न्यू कंडिशन आहे. ट्रॅक्टर ते पत्राखाली उभं राहतं, पाण्यात उभं राहत नाही मित्रांनो. ते म्हणता बाबा असं उभं राहतं अशी कदर न त्याने तसं नाही, त्यांच्याकडे भरपूर वाहन आहे. ते डायरेक्ट सेड केलेलं आहे त्याने, डायरेक्ट सेडमध्ये ट्रॅक्टर राहतात आतमध्ये. तर तुम्हाला त्याचे फोटो बी मित्रांनो शेडमधले फोटो काढले भेटेल तुम्हाला. तर ते फोटो 4-5 झाले फोटो काढून आम्हाला त्यांनी कॉन्टॅक्ट केला होता किंवा आम्हाला हे ट्रॅक्टर विकणं आहे, तर आपण त्याचा व्हिडिओ बनवला होता, बनवलो त्याच्या माध्यमातून, कारण की आपण ते जाणं होते ते व्हिडिओ काढण्यासाठी पुरा ट्रॅक्टर तुम्हाला दाखवलेत नाही. तर ट्रॅक्टर कुठं खोललेलं नाही आहे, त्याच्या सर्व्हिसिंग बी व्यवस्थित टायमावर झालेलं आहे आणि सर्व्हिसिंग पुरा कंपनी झालेलं आहे, बाहेर कुठं काम केलेलं नाही त्याचं. तर आपल्याला जर हा ट्रॅक्टर घेणार मित्रांनो तर लवकर लवकर मला कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ त्यांना ट्रॅक्टर घेणार आहात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलवर कमीत कमी किमतीपर्यंत बी ट्रॅक्टर येतात, 1 लाखापर्यंत ट्रॅक्टर बी येतात. आणि आपल्या चॅनलवर असे आतापर्यंत 10 ट्रॅक्टर मी विकलेले आहे व्हिडिओद्वारे, माझ्या व्हिडिओद्वारे बऱ्याच शेतकऱ्यांनी माझ्या व्हिडिओद्वारे ट्रॅक्टर घेतलेले आहे. तर आपण बी घ्यावं मी ही आशा करतो. तर चला भेटा पुढे व्हिडिओत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.